नाही, मातंगाला नाही, एस सी समाजामध्ये भरपूर आहेत, पण एकोणसाठ पैकी कुणाला निवडलं जातंय तर जी प्रतिष्ठित आहे त्यांना बाबासाहेबांनी इक्वॅलिटी म्हणजे समानतेचा अधिकार कशासाठी दिलेला आहे की तुम्ही इन तुमच्या समाजातून जे आहे तुम्ही इनलत वर आलं पाहिजे ह्यासाठी, पण आपल्याला वर येऊ दिलं जात नाही, त्या ठिकाणी आपल्याला डावललं जातंय. आणि त्या ठिकाणी कुणाला तर एस सी समाजातून जो की प्रतिष्ठित आहे, समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा आहे, त्यांना मानलं जातंय आणि सगळ्यात त्यांना आता त्यांना मत कोण कोण देऊ शकतंय? महार देऊ शकतात का? नाही. पण त्यांची जे एक समाजाची एक ही आहे वाणी समाजाची, वाणी समाजाचे त्या धर्मांना खूप मानतात, पण ते उभारलेत कुठून? एस सी मधून. आरक्षण कुठून गेलं आपलं? आता जर समजा उद्याच्याला येतील नाही येतील मी सांगू शकत नाही, माझं तर वंचितलाच मतदान असणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच.